मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या सावरकरनगर येथील गजानन अपार्टमेंटमध्ये रात्रीच्या वेळी मोटरसायकलची चोरी. सातपूरच्या सावरकरनगर येथील गजानन अपार्टमेंटमध्ये गुरुवारी रात्री 3 वाजेच्या दरम्यान मोटरसायकलची चोरी झाली. गौरव जीभाऊ बोरसे यांची ही मोटरसायकल होती. या चोरीची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. गजानन अपार्टमेंटसारख्या गजबजलेल्या अपार्टमेंटमधून रात्रीच्या वेळी मोटरसायकलची चोरी झाल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. या चोरीमध्ये 2 तरुणांचा समावेश होता असे CCTVमध्ये दिसते.
गाडी लावायला एकच जण आलाय. त्यांना काय झालं माहित, तेव्हा लावली गाडी. आता काढताना पाहायचंय. तेव्हा त्याला घ्यायला आला एक जण. मग अरे आयला चांगले चोर आहे साले. चालू जाऊ दे. तेव्हा त्याला घ्यायला आला एक जण. मग अरे आयला चांगले चोर आहे साले. चालू जाऊ दे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.